बघा, नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो आहे माझ्या गावाशेजारी असलेल्या एका प्रेक्षणीय स्थळ, कोणत्या तरी शुक्राचार्य ठिकाणी. तर आपण आज शुक्राचार्य फिरणार आहे. त्या अगोदर आपला अगोदर इंट्रोडक्शन. नमस्कार मंडळी, मी तेजस तुमचं स्वागत करतो आपल्या YouTube channel wander with Tejas. आणि आज आपण फिरणार आहोत शुक्राचार्य. तरी श्रावण महिना जास्त गर्दी असते, तुम्हाला मागे दिसत असेल सगळं. तर चला पहिलं पो पेटपूजा घ्यायचं, कारण सगळ्याला भूक लागली. पेटपूजा झाल्यावर पुढच्या प्रवासाला चालू करा. चला, तर तुम्हाला दिसेल श्री शुक्राचार्य देवस्थान. आणि आपला याचबरोबर पायऱ्या चालू झाली तर आपल्याला पहिले अगोदर खाली उतरायला लागणार आहे. अर्ध्यावर आहे मंदिर आणि परत वर. ह्यांची चालू आहे मस्ती, आता हे आले मस्तीला. तर आपल्यासोबत कोण कोण आहे सांगा, हे सगळे आहेत लहानपणापासूनचे मित्र. तर माझ्यासोबत हे आकाश सोनवणे, मिलिंद हो का आमचे मुख्य ड्रायव्हर जय श्रीराम <laughs> मिलिंद, आणि इकडे आमचा लाडका पुतण्या अजिंक्य. अजिंक्याला बघितलाय तुम्ही. <laughs> चला आपण पायऱ्यावरून उतरून खाली जाऊ, खाली मंदिरापाशी पोहोचू. तर आम्ही आता मंदिराजवळ पोचलेलो आहे. मंदिराजवळ पोचलो पण थोडंसं अगोदर पोट पेटपूजा, मग पुढं जायचं. पेटपूजेसाठी आम्ही थांबलोय. थांबा थांबा, sangli ओली भेळ. तसं आमचा गावालाच आहे, चालू केले काम वगैरे ना. हां, आता भेळ आल्यावर खाऊन सांगा कशी लागते. तर आपला आता खाऊन झालेला आहे. खाऊन झालेला आता सांगतो इथं काय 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 म्हणजे सध्या आपण एक प्रकारे मंदिराच्या वरच आहे. हे मंदिराच्या वरचा भाग आहे, तुम्ही बघू शकता. मंदिराचा जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, म्हणजे कामकाज चालू आहे. त्यावर इकडं आलं ना, ही खूप खास जागा आहे. इथून तुम्हाला खालचा नजारा दिसत, खाली मंदिर आहे. इथे असा नजारा. खरं आता इकडे माकडं असते, माकडे गेले माझ्यामध्ये श्रावणामुळे माणसाला आल्यामुळे माकडांनी खाली गेले. अदर दॅन that त्याशिवाय बाकी सध्या खाली मंदिर बघायचं असेल तर ही मंदिर आहे खाली, या मंदिरावर जायला लागेल. आता आपण खाली जाऊया.
आता आपण बघा महादेवाचा टाका येतं, म्हणजे महादेवाची मूर्ती बरोबर पाण्याचं टाका, हे पिण्याचं पाणी. इथनं पाणी कंटिन्यू खाली पडतं. ह्यावेळेस कसं काय थांबलं का, पाणी कमी झालेलं दिसते. तुम्हाला दिसते लोकांनी पैसे टाकलेले आहे. दुसरं काय, पाणी पाणी थांबले त्या कुंडात पाणी साठते, इथनं खाली जाते कंटिन्यू पाणी. पहिल्यांदाच मी माझ्या आयुष्यात बघतो पाणी थांबलेलं आहे. हे कुंड बघून घ्या. आणि या इकडे महाराजांचा मठ.
शुक्राचार्य हे अनादिकालापासून जागृत देवस्थान आहे. शुक्राचार्य हे व्यासऋषीचे चिरंजीव आहेत. शुक्राचार्य, भीष्माचार्य, कार्तिक स्वामी व मारुती हे या चार ब्रह्मवेत्यांपैकी एक शुक्राचार्य आहेत. शुक्राचार्याचा तपोभंग करण्यासाठी इंद्रदेवाने रंभेला पाठवले होते, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. असे हे कडक वैराग्याचे स्थान आहे असे सांगितले जाते. या ठिकाणी मंदिराच्या डोंगराकडील बाजूच्या भिंतीत शुक्राचार्यांची पाठमोरी प्रतिमा दिसते अशी भाविकांची श्रद्धा आहे व त्याचीच पूजा केली जाते. अशी माहिती या ठिकाणाबद्दल आहे.
तर आपल्याला आता मंदिरा प्रस परिसरात आल्यावर काय काय बघायला मिळतं तर इथं एक वडाचं मोठं वृक्ष आहे. त्याच्यावर आपल्याला खाली त्याला कसं आहे हनुमानाची मूर्ती आहे, ही तुम्हाला दिसेल इथं. त्याचबरोबर तिकडे एक छोटासा नंदी आहे आणि इकडे पण एक विरगळ म्हणू शकतो आपण, ज्याच्यावर एकीकडे हनुमानाचं आहे, या एक इकडे नागदेवाचं आहे. इकडं हे समजत नाही क्लिअरली, पण माहीत नाही तिकडे नाव, इकडे हनुमान आणि ती एक हनुमानाची मूर्ती. आणि इकडे लोकांना बसायला केलेली ठिकाण आहे इथं लोक. आणि हे आहे ते मेन मंदिर आहे. हे इथे दिसत आहे तुम्हाला, इथे लिहिलं आहे श्री शुक्राचार्य देवस्थान. आणि आपल्याला इकडून आत जायचं आहे. आता आपण आत जाऊया डायरेक्ट. तर अशा तऱ्हेनं आपण आता मंदिरात आपण प्रवेश केलेला आहे. आणि मुख्य जो गाभारा आहे म्हणजे ते ब भगवान शंकरांची पिंड आहे, ते तर आता दरवाजा बंद केला, तुम्हाला पिंड दिसत असेल त्याच्यावर हे चालू आहे पुढे. आणि दुसऱ्या आता इथं हे काय ना बाकी इथं एक तपोनिधी शिवगिरी महाराजांची ही आहे समाधी. आणि त्याशिवाय इकडे पूर्णपणे तुम्ही हे मंदिराचा बांधकाम बघू शकता कसं आहे. आणि एकोणीसशे पन्नास साली बांधलं. आणि त्याच शे त्याच्या शेजारी तुम्हाला इकडे अजून एक विरगळ दिसेल आणि इथे पिंड आहे. आणि ही आहे गुफा मंदिरातील. आता इथे काय दिसणार नाही. त्याचबरोबर आम्हाला लहानपणी इथं काय सांगितलं जायचं की इथून ह्या इथे एक मूर्ती आहे, पण ही दिसणार नाही, जी वरनं पाणी पडून पडून ही तयार झालेली ती मूर्ती दिसणार नाही. ती आता तुम्हाला प्रत्यक्षात येऊन बघून बघितल्यावर समजेल की मूर्ती कशाची आहे आणि काय आहे. मी रिकमेंड करेन की या बघा. आणि आता पुढे आणि आता मंदिरा समोरच अजून एक गुफा आहे, इथे एक अजून एक समाधी आहे आणि इकडे मंदिर आहे. आणि ह्या गुफेत ह्या गुफेत पण काय तुम्हाला तर आहे पिंडच आहे इथे.
तुम्हाला दिसणार नाही, पण इथं एक दुसरी पिंड आहे, गुफा आहे, छोटीशी एकदम गुफा आहे. आणि त्या गुफेतनं आपण आता बाहेर निघूया. आणि त्याच्या पुढं आपल्याला एक नंदी दिसतोय. नंदी पण इकडे वेगवेगळ्या महाराजांच्या समाधी आहेत. आणि त्याच्या हे आणि हे मंदिर आहे. मला मी इथून ट्राय करतो, तुम्हाला इथून दिसते का? हा पिंड दिसते तुम्हाला. हा हा इथं पिंड आहे. आणि आपण आता पुढे जाऊ, पुढं काय बघूया. ही मंदिरा पुढच्या परिसरात आहे ना जुन्या पाण्याच्या टाक्या आहेत, पण ते आता पूर्ण ख हे खराब झाले आहेत, भग्न अवस्थेत आहे. त्याचबरोबर पुढे आता इकडे खूप सारे स्टॉल्स दिसू लागले जी जीर्णोद्धार. आणि तुम्हाला त्या तिथे माकड दिसत आहे का? माकड तिथे खूप सारी माकडं आहे ती. आपण आता खाली गे जाऊया, खाली जाणार आहे. खाली गेलो बघूया ती माकडे. तसं आपल्यासोबत बी आपण कमीत कमी तीन माकडे घेऊन आलेले आहे. एक दोन ही तीन माकडं आपल्यासोबत आलेलीच आहे ती ऑलरेडी. तर काम बी तसंच करत आहे, जरासं का शांत नाही ती. आपण खरी माकडे बघून येऊया. तर तुम्हाला हे इथं समोर माकडे दिसते. इथं असे लोक जेव्हा बसते, मग ते लोकांना जेव्हा बसते ना खाण्याच्या असे असे माकडं जमा होते ते सगळे तुम्हाला दिसते का? बघून घ्या माकडं. हा, तर आपण आता खाली जाऊया, खालच्या साईडला बघूया खाली अजून बघण्यासारखं काय आहे. चालू बोला. बघितलं, मी म्हणलं ना ही माकडं ही ही मा इथली जंगलातली माकडं या माझ्यासोबत आलेली माकडं आहे ती बघा, आहे का कामच चालू आहे तशी. नाही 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 तसलं ॲडव्हर्टाईज नाही आपली. तर आपण आता क- खाली चालू आहे. हा खाल रो रस्ता म्हणजे हा पायऱ्या जाते त्या हिवतड करून जे लोक येतात, म्हणजे तसं हे ठिकाण आहे ना sangli जिल्ह्याच्या अंडर येतं, sangli जिल्ह्यात ते आटपाडी तालुक्याच्या अंडर. तसं काही भाग खानापूर तालुक्यात बी येतो, काही भाग मग इकडून जो खालून रस्ता येतो ना हा येतो हिवतड करून, म्हणजे तिकडून आलेल्या लोकांना खालून वर यायला पायऱ्या येत्या. आणि बाकी बघितलं तर हा असा बाजूला निसर्ग आहे आणि हे पुढं सर्व असं खूप भारी आहे. तसं पाऊस ह्यावेळेस जास्त हिरवळ नाही आणि दररोज खूप जास्त हिरवळ आहे, धबधबे बी चालू असतात ह्यावेळेस थांबत. आणि आम्ही जेव्हा लहानपणी यायचो तेव्हा आहे ना त्या तिथं खाली जायचो दरीत, आणि त्या साईडनं असं वर चढून तिकडून त्या साईडनं ही दिसते ना तिथनं असं करत परत देवळाकडे असं निघायचं. हे आम्ही असं करायचो. अजून खूप काही अशा गोष्टी करायची इथं आता बंद केले ते आम्ही. आता आम्ही अशा पॉईंटला आलो आहे की ह्या पॉईंट आहे ना तुम्हाला त्या तिथे खाली एक दगड दिसतोय का, क्लिअरली इथून दिसत नाही त्या इथं, की आम्हाला पहिले सांगायचं की इथून जर दगड कोणी त्याच्यावर मारला तर त्याच्या इच्छा पूर्ती होते. आता त्याचीच आम प्रचिती आम्हा आमचा दोस्त मिलिंद करणार आहे. हा हा नाही गेला रागा, नाही नाही.
डबल टप्पा दोन बायका.
<laughs> गडे गड्याची अपेक्षा बघा आहे, असल्या अपेक्षा मला आबाला सांगायला लागते.
पण पण चुकून आता घरातल्या बायकोनी तुझा ब्लॉग बघून
<laughs> बघणारच आहेत वहिनी आता हा ब्लॉग. तरी आपण जरा खाली जाऊया अजून. खाली काय हे म्हणजे डेव्हलपमेंट झाली आहे का बघायला, डेव्हलपमेंट बघूया झाले का नाही तर परत माघारी वर जाऊया. चला तर आम्ही आता ऑलमोस्ट एंड पॉईंटला आलो. आता तुम्हाला इथं खाली दिसेल हे पार्किंग बनवलं जे इकडून उतड करून येते ना खाली ह्या साईडनं, त्यांच्यासाठी इथपर्यंत आता रस्ता बनवला आहे. जे पहिला खाली एकदम त्या तिथं घर आहे त्या तिथनं चालत यायला, आता इथपर्यंत गाड्या येते इथनं. चला आम्ही आता इथनंच बघतो एकदा सिन सिनेमॅटिक शॉट आणि आपण माघारी जाऊ. तर आपल्याला ना इथं माऊलींकडून एक माहिती मिळाली की इथं तुम्हाला आता एक गुफा दिसेल. ही गुफा दिसते का? आता ही ब बंद करून ठेवल्या, पण हे आहे ना अडीच तीन किलोमीटरची गुफा आहे जी पुढे आहे ना जरंडीपत्र म्हणून गाव आहे तिथं निघते. ही अशी गुफा आहे. हे आपल्याला महाराजांकडून माहिती कळा, जी भवानी मातेचं मंदिर आहे त्या तिथं निघते. हे आपल्याला चांगली माहिती इथून कळाली. आता ह्याचबरोबर आपण आता पुढच्या माहितीसाठी पुढे जाऊया, पुढे पण माहिती सांगत जाऊ. वर एक दोन मंदिर आहे ते आपण कव्हर करूया. चला तर आता आपला प्रवास खालचा म्हणजे खालच्या जे मेन मंदिर आहे ना तिथला प्रवास आपला पूर्ण झाला आहे. आता आपण परतीच्या वाटेवर आहे. दिसत आहे मागे गँग चालू आहे काहीतरी कराय. आणि आता परतीचा प्रवास वर दोन मंदिर आहे, एक दोन आहे, हां दोन मंदिर आहे, आपण ते कवर करूया आणि त्यानंतर सांगता करूया. बघू अजून काय असेल तर ते दाखवत आहे. चला जाऊया आपण वर भे भेटू आता डायरेक्ट वरच्या मंदिरातच. आपल्याला आता आहे ना आपल्याला आता एक गोष्ट गोष्ट नोटीस झाली म्हणजे आता ते आपण खाली पूर्ण ह्याच्यावर आहे ना ही असली नावं लिहिलेली. अरे काय हा कोण आहे सदानंद आणि कोणती सानिका, बंद करा असलं राव.
सानिका ही यस यस खाली टाकली आपण.
एस अजून खाली देवाला आता काय करा येतात राव.
अरे देवाला त्या असलं करायचं आहे
पावित्र्य राखा एखाद्या एखाद्या ठिकाणाचं पावित्र्य राखा, परत मग तुम्ही स्वतःला काय म्हणताय ते म्हणून घ्या.
जरा सुधरा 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 जरा सुधरा सुधरा जरा.
हा मिलिंद का अजून आता हा सगळीकडे अरे सगळीकडे सदानंद सानिका टाकलेला का अजून पण आहेत बाकी, पण मोठमोठ्या ह्याच्यात सदानंद सानिका टाकलेलं.
साधारण लय फेमस आहे.
चला आपण आता वरच्या मंदिरात भेटू. तर आपण आता इकडून आलो, आता खालून वर वर आलो माघारी. किंवा आपण जेव्हा स्टार्ट करतो ना, जेव्हा शुक्राचार्य मंदिर आलं तर त्याच्याच आपल्याला डाव्या साईडला अजून दोन मंदिरं दिसेल तुम्हाला. एक पुढे दिसेल आपल्याला हां गणेशाचं मंदिर, म्हणजे एक छोटंसं आहे मूर्ती बसवलेली आहे गणपतीची. आणि त्याचबरोबर हे पुढचं मंदिर म्हणजे तिथं बी गणपतीचं आहे, पण इथे काय इथं स्पेशल मंदिर असं बांधलेलं आहे.
आपण चप्पल काढू आणि जाऊ. आणि तुम्हाला मंदिर दिसेल बघा, या गणपतीचं मंदिर. आणि ह्याचबरोबर आहे ना, तुम्हाला सांगायचं झालं ना, त्या तिथे समोर ते मंदिर आहे दत्ताचं. आणि ते दत्ताचं मंदिर आहे, तिकडं जायला आपल्याला खाली उतरून जायला ते आता कवर. आणि त्या त्याच्या पलीकडे आहे ना तिथे तो भाग किंवा तो पठार आहे ना, तो पठारी भाग आहे कोळदुर्ग, कोळदुर्ग किल्ला. आपल्या आपण एकदा ऑलरेडी आपण बाणूरगड केला आहे, कोळदुर्ग तिथे किल्ला आहे, पण तिथे आता काय अवशेष राहिलेले नाहीत. त्यामुळे आता बघू परत कधी आपल्याला जायचा विचार झाला तर कोळदुर्ग आपण कवर करू. तर त्याचबरोबर चला आपण आता त्याचबरोबर आपण परतीच्या माघारी मार्गावर लागूया, माघारी जायचं. हे अजून तुम्हाला तीन जण दाखवायचे काय करायला आले ते नाही राहूया. चला तर आपली ट्रिप आता म्हणजे कंप्लीट झालेलं आहे, दर्शन कंप्लीट झालेलं आहे. आणि ह्याचबरोबर आपण इथं आपला ब्लॉग संपूया. त्याचबरोबर लास्ट तुम्हाला म्हणजे आता इथं श्रावणानुसार जे मार्केट जमलेलं आहे त्याचा एक थोडासा नमुना दाखवतो. इथे काय काय इथं असे खूप सारे असे स्टॉल्स लागलेले आहेत, जेवणाचे, खायचे, गोष्टीचे, खेळण्याचे आहे ते अजून खूप असे खरेदी करायचे आहेत ते ते तिकडे असे लागले. म्हणजे तर यायचं असेल तर श्रावणात नक्की या, खूप चांगले प ठिकाण आहे. यात्रा भरल्या भरल्या आहे. सोमवारी जास्त गर्दी असते, बाकी दिवशी कमी गर्दी असते, बघायला चांगलं आहे. तर याचबरोबर आपण आपला ब्लॉग इथं संपूया. Tata, bye bye.